हे प्रिंटेडमध्ये.
प्रिंटेडमध्ये आहे.
अच्छा, 36 ते 44 पर्यंतची साईज आहे. हे बाटिकमधलं आहे ना?
हां, हे पण हे ब्रायडलमध्ये.
हे ब्रायडल आहे बघा, हा पण एक सुंदर आहे.
आता
छान. बॅकला दाखवा. अरे बापरे, बॅकला आपण वेल्वेटमध्ये आहेत का?
हा पण वेल्वेटमध्ये.
आपण अच्छा, वी नेकमध्ये.
हे पण सिल्कमध्ये आहे. हा सिल्कमध्ये आहे.
हा सिल्कमध्ये आहे ना? ना.
स्लीव्ज विदाऊट स्लीव्ज आहेत, पण आतमध्ये फुल स्लीव्ज आहेत. ज्यांना पाहिजे त्यांना फुल
अच्छा, दिलेले तुम्ही. पण सुंदर आहे, व्हाईट कलर आहे यामध्ये.
स्लीवलेस आहे ते.
अच्छा, हा प्युअर कॉटनमध्ये आहे.
हां, प्युअर. छोटी स्ट्रीप पण आहे.
हा कलमकारीमधला.
हा कलर.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय गोरेगाव वेस्टला आहे ना, सिद्धकला कलेक्शनमध्ये आलो आहे. आणि हे रोज चालू असतं, सकाळी 11ला चालू होतं ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत असतं. आणि इकडे आपल्याला बघायला मिळणारे रेडीमेड ब्लाऊज आहे, कॉटनचे पण आहेत, स्ट्रेचेबल पण आहे, कुर्ती पण आहेत, लेगीज पण आहे, सगळं काही तुम्हाला एकाच दुकानात बघायला मिळणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. आणि याची पूर्ण डिटेल आहे ना मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी दुकान दाखवतोय. बघा, हे दुकान आहे हे बघा, आणि हे वरती बोर्ड आहे सिद्धकला कलेक्शन आणि तो खाली ॲड्रेस आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले ओनरला भेटूया, ताईला. नमस्कार ताई, आपलं नाव काय?
नमस्कार.
पंखा बंद करा ना, थोडा आवाज येतो.
माझ्या शॉपचं नाव सिद्धकला कलेक्शन आहे. माझं नाव शायली समीर साळके आहे.
ओके, आणि आपल्याकडे म्हणजे काय काय बघायला मिळते? रेडीमेड ब्लाऊज आहेत ना?
रेडीमेड ब्लाउजेस आहेत. कॉटनपासून सिल्कपर्यंत सगळे ब्लाउजेस आहेत.
अच्छा, कॉटनचे पण आहे, सिल्कचे पण आहे.
सिल्कचे पण ब्लाउजेस आहेत.
ओके, आणि रेंज कशीच?
लो रेंजपासून हाय रेंजपर्यंत आहे.
ठीक आहे.
लो रेंज म्हणजे 160 पासून ते 2000 पर्यंत ब्लाऊज आहे.
अच्छा, 160 पासून ते 2000 पर्यंत आहे.
2000पर्यंत ब्लाऊज.
ठीक आहे, आपण सगळ्यात पहिले 160चे बघूया.
ओके.
चालेल. 160चे ब्लाऊज कसे आहेत? कॉटन आहेत का कसं ते?
कॉटन, कॉटन, सगळे कॉटन असतात.
कॉटन आहे ते 160 वाले.
हे 160 वाले.
तर यातलं मला नाही एक ओपन. अच्छा, ओपन आहेत ना?
ओपन आहे. हे प्लेनमध्ये आहे.
हे प्लेनमध्ये आहेत ना?
हे प्रिंटेडमध्ये आहे.
हे प्रिंटेडमध्ये. अच्छा
याच्यामध्ये साईज 30 पासून ते 40 पर्यंतची साईज आहे.
अच्छा, 30 पासून ते 40 पर्यंतची साईज आहे.
साईज.
ठीक आहे, 160 मध्ये ना?
हो हो.
ठीक आहे, चालेल. दुसरे कोणते? हे राहू द्या इकडे ना.
हे पण कॉटनमध्येच आहे.
हे पण कॉटनमध्येच आहे.
त्याच्यामध्ये पण 36 ते 44 पर्यंतची साईज आहे.
अच्छा, 36 ते 44 पर्यंतची साईज आहे.
हे 200 आणि 250चे ब्लाऊज आहे. ही मोठी साईज आहे ते 250.
ओके, हे 200 आणि 250चे.
हां, छोटी साईज आहे ती 200 आणि मोठी साईज आहे ती 250.
ओके, ही साईज आहे ती 200 रुपयाला आहे.
हां,
200 रुपयामध्ये काय साईज आहे त्याच्यात?
36, 38
36, 38. आणि हे 250 मध्ये 44.
आणि 44, 40 to 44.
Okay okay, 42, 44. हे 250 मध्ये. हे पण कॉटनच आहे ना?
हो हो, कॉटन प्लेनमध्ये.
हे प्लेनमध्ये आहेत.
हे पण प्लेनमधलेच आहे, पण थोडे हाय ह्याच्यामधले, म्हणजे हे अस्तरवाले आहेत.
हे आता थोड अच्छा, हे अस्तरवाले आहेत.
हां, कॉटनमध्येच आहे. ह्याच्यामध्ये प्लेनमध्ये
हा कोणता कपडा आहे? हा खानामध्ये नाही ना? हे खानामध्ये नाही ना?
नाही, नाही, खणामध्ये नाही, हे बाटिकमधले आहे.
हे बाटिकमधलं आहे ना?
हां, हे खणामध्ये आहे. नंतर हे असे प्लेनमध्ये आहे.
खाना
हे अस्तरवाले आहेत.
हे अस्तरवाले आहेत. आता जे आपण सगळे बघितले ते अस्तरवाले आहेत.
हां, हे अस्तरवाले कॉटनमध्येच पण अस्तरवाले.
ओके, हे कॉटनमध्येच आहे पण अस्तरमध्ये.
त्याच्यामध्ये हे असे पण आहेत. हे विदाऊट पॅडेडमध्ये आहे. काय काय जणांना ते विदाऊट पॅड लागतात, त्यामुळे हे खास मी शिवून घेते समोरून.
ओके, हे शिवतात कोण? तुम्हीच शिवतात का?
शिवून नाही, मी समोरून शिवून घेते माझ्या ह्याच्याकडून मी शिवून घेते.
अच्छा, समोरून शिवून घेतात.
आणि तसे आहेत, कारण ते आजकाल पॅडेड काय जणांना लागत नाही, त्यामुळे ते विदाऊट पॅडेड पण ठेवावे लागतात.
बरोबर, हो. काय प्राइस आहे याची?
हे 400पर्यंत.
400 पर्यंत राहते.
त्याच्यामध्ये असे पण आहे बनारसी सिल्कमध्ये.
हा सिल्कमध्ये आहे ना?
हां, हे ब्रोकेडमध्ये आहे.
हा ब्रोकेटमध्ये आहे.
हां,
हे 400च्या रेंजमध्ये आहेत ना या?
400च्या रेंजमध्ये. हे झाले ब्रोकेटमध्ये. हे ब्राईट, हे हां, हे ब्रायडलमध्ये बघू का?
हे भरलेले आहेत ना? हे ब्रायडलमध्ये आहेत ना?
हो
एकच पीस दाखवा. सुंदर आहे. हाताला पूर्ण असे भरलेले आहेत.
हो, पूर्ण वर्क.
हे बघा, हे नेकला पण असं भरलेलं आहे राऊंडमध्ये आणि खाली पण अशी पट्टी आहे. हे ब्रायडल आहे बघा, हा पण एक सुंदर आहे.
हे ब्रायडलमध्ये आता लाईट गोल्डनमध्ये, तर हे लाईट गोल्डन आता येतात साड्या त्याच्यावरच्या.
ओके, हे लाईट गोल्डनमध्ये. आणि याची काय प्राइस आहे?
त्याची प्राइस 600.
600 रुपये. या 600च्या रेंजमधले आहेत ना?
600च्या रेंज.
आपण पूर्ण भरलेलं आहे ना?
हां, हे पण भरले.
बघा, हातावरती मोर आहे. तर मग असंच दाखवा. हा, बॅकला दाखवा. अरे बापरे, बॅकला पण पूर्ण भरलेला आहे हा. हा कितीला आहे?
हा 800.
800 रुपयाला आहे ना?
हो
त्याला अस्तर पण आहे आत.
हो, आतमध्ये असतात पण हे थोडे ब्राईडमध्ये जातात, म्हणजे लग्न कार्यासाठी किंवा काय लागतात ना, त्यासाठी हे ब्राईड्स आहेत, त्यामुळे पार्टी वेअर टाईप.
छान आहे. हां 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 म्हणजे पार्टी वेअरसाठी किंवा लग्नासाठी हे सगळे ब्रायडल कलेक्शन आहे.
हो बरोबर, त्याच्यासाठी.
थोडे फॅन्सीमध्ये येतात हे.
हो हो, फॅन्सीमध्ये. हे आहे वेल्वेटचे ब्लाउजेस.
हा, वेल्वेटमध्ये येते.
वेल्वेटमध्ये पण
हे वेल्वेटमध्ये थोडा वेळ हातात दाखवा मला. आपण वेल्वेटमध्ये आहेत का?
हा पण वेल्वेटमध्ये.
आपण वेल्वेटमध्ये आहे ना?
हां, फुल वर्कमध्ये आहे.
पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण वर्कमध्ये केलं आहे. बॅक साईडला पण असंच आहे ना?
हेवी रेंजमध्ये. हां, हे थोडं याची रेंज 650च्या आसपास, 650.
काय रेंज असेल याची? अच्छा, 650 रुपयाला आहे.
600 हो. फुल वर्कवाला आहे.
पूर्ण वर्कवाला आहे बॅक साईडला पण.
हे स्लीवलेसमध्ये.
सिवलेसमध्ये.
हां, वी नेकमध्ये.
अच्छा, वी नेकमध्ये.
हे पण सिल्कमध्ये आहे. न्यू पॅटर्न V neck.
ओके, काय प्राइस आहे याची?
हे पण 650मध्ये येत आहे.
हे पण 650च्या मध्येच आहे.
हां, हे आता पॅटर्न चाललेले आहे मल्टी कलरमध्ये, म्हणजे 2-3 साड्यांवरती जातील असे मल्टी कलर्स आहेत. हां, लेटेस्टमध्ये मल्टी कलर जास्त चालतं.
ओके, म्हणजे आता लेटेस्टमध्ये मल्टी कलरमध्ये चांगलं चाललंय, म्हणजे ट्रेंडिंगमध्ये चाललंय.
हां, ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
अच्छा, म्हणजे मल्टी कलरमध्ये पण कलर आहेत. हा ऑरेंज आहे,
हां, कलर्स आहेत. हे बघा, ऑरेंजमध्ये हा आहे, हा एक आहे पिंकमध्ये.
सुंदर. हा एक कलर आहे. तुमच्याकडे असे कलमकारीमध्ये पण आहेत काय?
हो, कलमकारीमध्ये आहे. आणि हा थोडा त्याच्यामधला थोडा हेवी रेंजमधला आहे. हे 1000च्या आसपास आहे.
हे 1000च्या आसपास आहे. आणि हे जे दाखवले ते?
थोडं मटेरियलमध्ये फरक आहे. अस्तर ह्याचं चांगल्यामध्ये असतं ठिकाणी असं असतं.
अच्छा, तर हे तर चांगल्यामध्ये आहे.
हां, रेंजमध्ये.
हा 1000च्या रेंजमध्ये आहे.
हो, हे पण मल्टी कलर.
हा पण मल्टी कलरमध्ये येतो ना? आणि हे कितीच्या रेंजमध्ये येते म्हणजे?
हे 650.
अच्छा, हे 750च्या रेंजमध्ये. हा थोडा हेवी आहे म्हणून हा 1000च्या रेंजमध्ये.
हो, 1000च्या रेंजमध्ये आहे.
छान.
आता हा बघा, आता हे हेवी रेंजमधला म्हणजे हा एक आहे. हा सिल्कमध्ये आहे.
हा सिल्कमध्ये आहे ना?
हा बलून स्लीव्हमध्ये.
अच्छा, याला काय बोलतो? Balloon silk.
Balloon sleeves, हां, फुगेवाले.
Balloon sleeves. काय प्राइस असते याची?
हे आहेत 1150.
1150. हा पण एक छान आहे ऑरेंजमध्ये. राहू द्या असं. हो.
हा बघा, हे अशामध्ये पण आहेत बनारसी सिल्कमध्ये 950 वाले.
हा बनारसी सिल्क.
हां, 950.
अच्छा, हे 950 रुपये. हा खालचा व्हाईटवाला पण छान आहे.
हां, हा पण मल्टी कलरमध्ये आहे.
हा पण मल्टी कलरमध्ये आहे ना, पण हा मिरर वर्कमध्ये आहे ना?
हां, थोडं अबला वर्क आहे त्याला.
अच्छा, अबला वर्क बोलतात त्याला. काय प्राइस आहे याची? हो, तो पण 650.
तो पण 600.
हा कोणता पैठणीमध्ये?
हे पैठणीमधले ब्लाउज आहेत.
हे सेमीमध्ये आहेत ना पण?
हो.
अच्छा, सुंदर आहे पैठणी.
आता मल्टी कलरमध्ये ते सेमी म्हणजे 2-3 साड्या जातील असे पैठणी आहे.
हे विदाऊट स्लीव्ज आहे ना?
स्लीव्ज विदाऊट स्लीव्ज आहेत, पण आतमध्ये फुल स्लीव्ज आहेत. ज्यांना पाहिजे त्यांना फुल स्लीव्ज आतमध्ये दिलेत.
अच्छा, दिलेले तुम्ही आतमध्ये पण स्लीव्ज दिलेले. ओके, ज्यांना जर लागत असेल तर ते लावू शकतात.
हां, एवढे 10 इंच हां लावू शकतात ते असं.
ओके, सुंदर. काय प्राइस आहे याची?
तो पण 1150.
1150.
हा फुल गोल्डन मध्ये. हा पण पैठणीमधला.
हा पण पैठणीमधलाच आहे ना? हा कितीला आहे हा?
तो 1500.
1500 ना?
हा कशामध्ये?
ते पटोला प्रिंट.
अच्छा, पटोला प्रिंट. असं हा, असं सुंदर आहे. बॅक साईडला दाखवा. अच्छा, हा कितीला आहे पटोला प्रिंटमध्ये हा?
हा 1200.
1200 रुपये.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 42, 44 पर्यंत साईज मिळणार.
42, 44 पर्यंत साईज आहे.
44 सगळ्यात बिग साईज 44.
म्हणजे यामध्ये मोठी साईज पण मिळेल.
हां, 44. सगळ्याच ब्लाऊजमध्ये माझ्याकडे तेवढी साईज आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्याच ब्लाऊजमध्ये साईज आहे.
42 ते 44 पर्यंतची साईज आहे.
मला कलमकारीमध्ये पण दाखवा.
हां, दाखवते.
ते पण ट्रेंडिंगला आहे ना आता सध्या कलमकारी पण.
हो हो हो.
हा कशामध्ये येतो हा?
हा मल्टी कलरमध्ये आहे, सिल्कमध्ये.
हा मल्टी कलरमध्ये, सिल्कमध्ये येतो ना?
हां, सिल्कमध्ये मल्टी कलर.
हा मल्टी कलर येतो. आणि याची काय प्राइस आहे?
1200.
1200 रुपये.
प्लेनमधले स्लीवलेस स्ट्रिप, एकदम छोटीवाली स्ट्रिप.
अच्छा, प्लेनमध्ये पण आहे. कितीला आहे?
हे हेवी क्वालिटीमधले आहेत. ते 950च्या ह्याच्या रेंजमधले आहेत.
अच्छा, हेवी क्वालिटीमध्ये जर घेतलं तर 950 रुपयाला.
ह्याच्यामधले हां, चालेल. हां, आणि त्याच्यामधलेच साधे पण आहेत.
थोडी क्वालिटी कमी आहे.
हां,
चल,
हे बघा.
हे कितीला आहेत मग?
ते 400 पर्यंतचे आहे.
हे 400 पर्यंत आहे. अच्छा,
आता तुम्हाला कलर.
म्हणजे प्लेनमध्ये पण सगळे कलर आहेत तुमच्याकडे.
हो हो, सगळे कलर. कलर मी काढून दाखवते.
हे आता कलमकारी आहेत ना?
हो,
अच्छा, वारली प्रिंटमध्ये पण आहेत.
वारली प्रिंटमध्ये पण आहे, कलमकारी पण आहे.
म्हणजे तुमच्याकडे सगळेच पॅटर्न आहेत.
हो हो, सगळे पॅटर्न आहे.
हे वारली प्रिंटमध्ये पण सुंदर आहे, व्हाईट कलर आहे. यामध्ये कलर कसा एकच येतो ना व्हाईट?
स्लीवलेस आहे. नाही नाही, वेगवेगळे.
अच्छा, वेगवेगळे कलर पण.
वारलीमध्ये मोस्ट ऑफ व्हाईट प्रिफर करतात.
याला पण आतमध्ये हात दिलेले आहेत.
हो, हात दिलेले आहेत प्रत्येकाला, आतमध्ये स्लीव्ह असतात.
म्हणजे प्रत्येकाला हात आतमध्ये आहेत. हे कसे आहेत मग वारली प्रिंटमध्ये?
ते पण 950.
950 रुपये.
हो. ठीक आहे. असे प्रिंटेड कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये आहे ते.
हा कशामध्ये येतो हा? अच्छा, हा प्युअर कॉटनमध्ये आहे, पण हा प्रिंटेडमध्ये आहे.
हां, प्युअर कॉटनमध्ये. हां, प्रिंटेडमध्ये.
आणि हा कितीला येतो हा?
950, 950.
हा अच्छा, 950.
जो मगाशी दाखवला त्याच्यामध्ये हा असा आहे.
ओके, हा दुसरा कलर आहे.
हां, दुसरं.
हा तो रेड आहे, हा थोडा ग्रीन आहे.
हा इकत.
हा इकत.
अच्छा, इकत पण आहे तुमच्याकडे.
इकतमध्ये छोटी स्ट्रीप पण आहे, स्लीवलेसमध्ये आहे.
हां, ओके. इकतमध्ये काय प्राइस आहे तुमच्याकडे?
हे साध्यामधले आहेत, ते तुम्हाला 400पर्यंत पडणार.
साध्यामध्ये 400मध्ये आणि हेवीमध्ये घ्यायला गेलं तर
400. आणि हेवीमधले घ्यायला गेला तर 600 750च्या वरती.
600 750च्या रेंजमध्ये.
हो. त्याला खाली डिझाईन पण आहे.
हा मध्ये कसा थोडा हेवीमध्ये आहे का? हा हा हेवीमध्ये येतो का?
हा हेवीमध्ये आहे ना, ह्याचा कपडा आणि थोडा हे आहे, तर हेवीमध्ये.
या हाताला अशी डिझाईन केलेली पॅटर्न.
ही कलमकारीमध्ये.
हा बघा, हा कलमकारी मधला
हा कलम
छान. कलमकारीमध्ये काय प्राइस आहे?
400.
400 रुपये. मागे दोरी दिलेली आहे ना.
हो हो. त्याच्यामध्ये पण पॅटर्न आहे, असं बोटनेकमध्ये पण आहे.
ओके. हा काय बोलता याला? बोटनेक.
बोटनेक हां.
हा कितीला आहे बोटनेक?
400 400 सेम सेम रेंज.
400 रुपये, Same rate.
तसंच ते कॉटनमध्ये
अच्छा, हा cotton chikan work.
चिकनवाला, chikan chikan वर्कवाला बलून स्लीव.
Okay, chikan work हा बलून स्लीव्ह ना. हा कितीला आहे?
350.
350. यांच्याकडे सगळेच पॅटर्न आहे बघा, फॅन्सी एकदम हेवीमध्ये पण यांच्याकडे. हा एक ब्लॅकमध्ये गोल्डन. हे बघा, हे सगळे असे आपण हे बघा इकडे पण आहे, थोडं लाईट्समुळे दिसत नाही. हा असं बघू आपण. आणि इकडे पण आहे बघा. अच्छा, हे प्लेन गोल्डन आहेत ना हे?
हां, हे गोल्डन आहे, पण थोडे हेवी रेंजवाले पण आहेत, साधे पण आहेत. हा हेवी रेंजमधला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हा किती? 1000च्या रेंजमध्ये. हा
हो हो. गोल्डन आहे, आता कॉपर चालतो, कॉपरमध्ये पण आहे.
अच्छा, अरे वा, कॉपरमध्ये पण आहे ना. हा कॉपरची काय रेंज आहे?
हो हो. 950.
950. अच्छा, हे गोल्डनमधले 1000 रुपयेपर्यंत. 38ची साईज आहे, 38 40.
38 40 44 पर्यंत पण साईज आहे.
हा कोणता आहे एकदम? हा मला वाटतं हा कोणता गोल्डन आहे? हा ब्राऊन आहे ना?
हा ब्रॉन्झ मध्ये आहे, कॉपर मध्ये नाही आहे, हा वेगळा आहे.
हा वेगळा आहे ना. हा ब्रास बोलतात तसं येतो ना. हा याची काय प्राइस आहे? 950 रुपये.
त्याला टिश्यू बोललं जातं. हा टिश्यू आहे.
हा टिश्यू. अच्छा, ओके.
हा टिश्यू मध्ये.
हा टिश्यू मध्ये आहे काय?
हो.
हा रोज गोल्ड
कॉपरमध्ये, ते कॉपरमध्येच आहे, पण व्हाईटमध्ये मिक्स आहे.
मिक्स आहे ना. हा कॉपर मध्ये छान आहे हा ब्लाऊज हा पण. याची काय प्राइस आहे?
ते 1000च्या वरती असते.
हे सगळे 1000च्या वरती आहेत ना, म्हणजे 1000. ओके.
हे नेटेड ब्लाऊज आहेत.
अच्छा, हा नेटेड ब्लाऊज.
हा पण हेवी रेंजमध्ये आहे.
हा नेट आहे हा.
हा 1800चा ब्लाऊज.
1800चा ब्लाऊज आहे. ओके, हे आता हेवी रेंजमध्ये आहे त्याचा.
हेवी रेंज. त्याच्यामध्ये तो पिंक कलर आहे लावलेला.
आपण तसाच आहे, सेम आहे काय पिंक? हा लाईट येते ना, दिसत नाही.
एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, हे नेटमध्ये आहेत काय?
हे सगळे नेटमध्ये.
हा मरून आहे, हा ब्लॅक आहे आणि हा व्हाईट आहे. काय बोलले नेटची रेंज तुम्ही?
1800.
1800. 1800. आणि हे काय रेंजमध्ये या? हा मधला आहे तो.
ते 450.
अच्छा, 450.
हे असे लॉंग स्लीव्ह आहे.
अच्छा, लॉंगवाले आहेत ना, लॉंग स्लीव्हवाले. कितीला हा?
हा 500.
500 रुपयाला आहे.
हो हो.
अच्छा, यामध्ये पण कलर असतात काय?
कलर्स आहेत. हा, लाइनिंग मध्ये, सिल्वर लाइनिंग.
लाइनिंगमध्ये आहे ना हा? आणि हे काय कुर्ती पण आहेत ना तुमच्याकडे? हे कोणते आहेत? चिकन लखनवी आहे का
ठीक आहे.
या?
हा आहे लखनवी.
लखनवी आहे ना? काय प्राइस आहे याची?
900.
900 रुपये. हा कोणता फॅब्रिक आहे हा?
जॉर्जेट.
जॉर्जेट आहे ना हा? 950 रुपयाला जॉर्जेट. आणि तो रेडवाला,
हा घेरेवाल्यामध्ये आहे.
याचा घेर मोठा आहे.
हो, घेरामध्ये 1200.
हा कितीला आहे? 1200 रुपयाला. हा मागचा पिंक पण छान आहे.
हा ग्लास वर्क मध्ये आहे, मिरर वर्क.
मिरर वर्क मध्ये आहे ना हा?
हो,
विथ लाइनिंग आहे ना याला?
विथ लाइनिंग असं.
विथ लाइनिंग, अस्तर सकट आहे ना? हा कितीला आहे?
950.
950 रुपये.
श्याम, उसको भेजना ना जरा.
आणि हे काही शॉर्ट शॉर्ट हे पण लखनवीमध्ये आहे ना?
हे शॉर्ट टॉप आहे, हे पण लखनवी मध्येच आहे. हे मल कपडा आहे, एकदम सॉफ्ट कपडा.
हा मल कपडा आहे. हा सॉफ्ट आहे. हा कितीला आहे मल कपडा हा?
हा 850.
850 रुपयाला.
असे शॉर्ट टॉप पण आहे वेगवेगळे. हे बघा, हे शॉर्ट टॉप मध्ये लखनवी.
ओके, हा कितीला ब्लॅक?
हा 800.
800 रुपयाला आहे.
हा अस्तर सकट मिळणार ना याला, सगळ्या वीस अस्तर येणार.
अच्छा, विथ अस्तर आहे ना? अच्छा, विथ अस्तर 800 रुपयाला आहे.
आणि हा कॉटन मध्ये, हा 400.
हा कॉटनमध्ये हा 400 रुपयाला आहे. आणि पॅन्टची काय प्राइस आहे?
हे पॅन्ट्स वेगळे 450, 500, हा 850.
अच्छा, 450, 500 या.
हा, हे इम्पोर्टेड फॅब्रिक्समध्ये पॅन्ट आहे.
अच्छा, प्रीमियम क्वालिटीमध्ये. हा काय प्राइस आहे याची?
हां, 850.
850 रुपये.
हा चिकनमध्ये प्लाझो आहे, 450.
आणि चिकनमध्ये प्लाझोची काय प्राइस आहे? 450.
हे कम्फर्टच्या पॅन्ट्स आहेत. हे सिल्कमधली पॅन्ट आहे,
ओके, कम्फर्टचे कितीला आहेत या पॅन्ट?
350, 450, हां, सिल्क
350. अच्छा, 450, 450. सिल्कमध्ये आहेत ना? गोल्डन कितीला सिल्कमध्ये ही?
400.
400 रुपये.
हे कॉटनमध्ये पॅन्ट्स आहेत.
ही कितीला कॉटनमध्ये?
हे विमलचा कपडा कॉटन, 400.
कसला? 400 रुपयाला. कसला कपडा आहे तो?
विमल कपडा, कॉटन, प्युअर कॉटन.
विमल कपडा. अच्छा, प्युअर कॉटनमध्ये.
हो
ह्यामध्ये साईज येते का?
हो, एल पासून ते XXL पर्यंत, XXL.
साईज असते? अच्छा, एल पासून ते XXL पर्यंत तुमच्याकडे आहेत. ओके.
एक कम्फर्टच्या जॅगिन्स आहेत.
जॅगीच आहे, कम्फर्टच्या आहे.
हो हो.
कितीला द्या?
850.
850 रुपये. XXXL size आहे.
हां, एलपासून ते XXXL, XXXL.
एलपासून ते XXXL पर्यंत. तुम्ही ऑनलाईन करतात का?
ऑनलाईन नाही, ज्यांची ऑर्डर असेल तर व्हॉट्सअपवर आल्या ऑर्डर तर मी करते असं, अजून ऑनलाईन नाही.
नाही ना? ओके, मग तुमचा डिस्प्लेला नंबर दिला तर तुम्ही व्हॉट्सअपवरती डिलिव्हरी करतात का?
हो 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 हो, करते.
करतात ना?
हो.
ठीक आहे, चालेल. मग मी तुमचा नंबर पण देईल मी व्हिडिओमध्ये.
ओके.
हां, आणि हे बघा, हे असं पूर्ण शॉप आहे. आता आपण सगळे ब्लाऊजची रेंज बघितली आहे. 160 रुपयापासून ते 2000पर्यंत त्यांच्याकडे रेंज आहे ब्लाऊजची. हे बघा, आणि हे रोज चालू असतं है ना? रोज चालू असतं, सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत असतं.
हो हो. रात्री 10.
कॉट सेट पण यांच्याकडे. हे बघा, हे कॉट सेटची काय प्राइस आहे?
कोर्सेट 950पासून चालू आहे ते 1200-1500पर्यंतचे.
अच्छा, 950पासून चालू आहे तर 1200-1500पर्यंत आहेत.
1200-1500.
आणि काय
एक कॉर्सेट हे असं आहे, एक अजून दाखवते कॉर्सेट. उघडू का?
वर्कमध्ये आहे ना हा कॉट सेट?
हो.
छान आहे, छान वर्क केलेलं आहे, सिरोस्की वर्क केलेलं आहे याला.
ही पॅन्ट त्याची.
थोडे पॅन्ट आहे ना ही. हा कितीला आहे?
हा 900पर्यंत.
900 रुपयाला हा कॉट सेट. हा कसा कॉटन आहे का काय? हा मिक्स आहे ना?
नाही, मिक्स आहे. हो
आणि तुमच्याकडे ड्रेस सूट पण आहेत काय?
हो हो. हा बघा, हे कॉटनमध्ये आहे.
अच्छा अच्छा, हा कॉट सेटच आहे.
हां, हा कॉर्सेट आहे कॉटनमध्ये.
हा कितीला कॉटनमध्ये? हा 1000 रुपीजला आहे.
हा 1000.
अच्छा, छान आहे. म्हणजे एकाच दुकानामध्ये यांच्याकडे सगळं काही आहे, है ना?
हो.
चालेल, ठीक आहे. हा, चला, thank you.
Welcome.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.